Hi everyone, good morning. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मस्त अशी मॉर्निंग झाली आणि माझी सुरुवात झाली आहे सकाळच्या कामांपासून. आज थोडंसं वेगळं रुटीन आहे, कारण की आधी मी स्वयंपाक वगैरे करते आणि नंतर ना झाडू पोछा. पण स्वयंपाकात आज काय टेन्शन नव्हतं, कारण की आज गुरुवार होता, मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार आहे. तर सकाळी जी काय रिया निशानला खिचडी बनवून दिली होती ना, तर ते झाल्यानंतर ना डायरेक्ट मी क्लिनिंगला सुरुवात केली केली कारण की स्वयंपाक काय करायचा नव्हता. आणि घर वगैरे पोछा झाल्यानंतर ना काही भांडे जे होते देवाचे ते मी कालच वॉश करून ठेवले होते. थोडंसं किचनचं क्लिनिंग केलं होतं म्हणून. तर आता मला फक्त जे काय तांब्याचे मोठी कळशी आणि छोटा जो काय तांब्या होता तोच क्लीन करून ठेवून ठेवायचा होता पूजेसाठी, कारण की देवीची पूजा मांडणार होते आणि त्याचीच काहीशी माझी तयारी सुरू होती. पहिले तर हा जो काय मोठा तांब्याचा कळशी आहे ना, तर तीच पहिले वॉश करून घेतली, नंतर छोटीसुद्धा केली, कारण की काल केली होती मी, पण तरीसुद्धा त्याच्यावरती थोडेसे डाग उठले होते, म्हणून म्हटलं चला आज पण परत एकदा क्लीन करून घेऊयात आणि नंतर ना आपली पूजेची तयारी जी काय करायची होती ती. आता मी सकाळीच जेव्हा रिहू ईशानला स्कूलला सोडवलं ना, त्याच वेळेस गार्डनमधून फ्लावर्स, फळं, फुलं काय जे पाहिजे ना पूजेसाठी साहित्य, तर ते घेऊन आली होती येता येताच. आणि आता ते मला वॉश वगैरे करून ठेवायचे होते, जेणेकरून जी माझी पुढची कामं आहे ती आवरेपर्यंत हे जे काय आहे जी पालवी म्हणजे फळांची किंवा फुलांची जी काय पानं आणली मी ती सुकून जातील आणि पूजाही मांडायला इझी होऊन जाईल. तर पहिले तर ते वॉश करून घेते आणि नंतर ना पुढचे कामंसुद्धा करायचे होते. आणि जे काही कालचं क्लिनिंग वगैरे केलं ना, त्यामुळं मला आज खूप म्हणजे इझी झालं होतं की जास्त काही क्लिनिंगचं टेन्शन नव्हतं. आणि रोज म्हणजे आठवड्यात आठवड्यातून नाही होणार पण आहे ना पंधरा ते तीन आठवड्यातून तरी आपण आहे ना ह्या गोष्टी करायलाच पाहिजे, जेणेकरून आपल्याला थोडंसं किचनमध्ये पण इझी होऊन जातं आणि व्यवस्थित गोष्टी मिळतातसुद्धा, नाही तर बरंच चिकट वगैरे डाग येतात तेलाचे वगैरे असं. आता आज आहे ना देवीला साडी नेसवायची होती आणि आजचा लुक थोडासा वेगळा करणार होती, पुढे तुम्हाला तो व्लॉगमध्ये दिसेलच. तर म्हणून म्हटलं पहिले प्रेस वगैरे, ही साडी मला आज देवीला नेसवायची होती म्हणूनच प्रेस करून घेतली होती. कालच्या दिवशीच खरं तर मी साडी ना काढून ठेवली होती, पण रिहू ईशानची एक्झाम चालू असल्यामुळं माझ्याच्याने काही ती झाली नाही प्रेस करणं करणं. मग म्हटलं चला आज आपल्याला वेळ पण होता आणि कामही आता बऱ्यापैकी आवरले होते, क्लिनिंग वगैरे सुद्धा झालं होतं. आता फक्त पूजेचीच तयारी मला करायची होती, म्हणून म्हटलं आपण साडी वगैरे छान अशी प्रेस करून घेऊयात. आणि जे काय फोल्ड वगैरे मिऱ्या वगैरे करायच्या होत्या किंवा पदरची साईड, ते सुद्धा या गोष्टी मी आजच करत होते. खरं तर मागच्याच आठवड्यात मी म्हटलं होतं की त्या दिवशी केलं ना खूप गडबड होऊन जाते, म्हणून ॲटलिस्ट हे प्रेस करण्याचं वगैरे काम तरी आपण आदल्या दिवशी करायला पाहिजे होतं. पण आपण कितीही बोललं ना तर ह्या गोष्टी खरं तर नाही होत, <laughs> जे त्या दिवशीच होऊन जातं. आणि लास्ट टाईम जी काय मी देवीला साडी घातली होती ना, तर त्या पद्धतीनेच म्हणजे थोडासा वेगळा पॅटर्न करायचा असं ठरवलं होतं. आता पाहूया किती सक्सेसफुल होतोय आणि काय. पहिल्यांदा म्हणजे पहिल्यांदाच आता हे देवीला साडी वगैरे नेसवण्याचं माझं आहे. लास्ट टाईम पण मी घातली होती, आता थोडंसं वेगळा पॅटर्न करूयात असं माझा विचार होता, म्हणूनच पदर वगैरे करून घेत होती. आणि मिऱ्या वगैरे पण आता माझ्या ऑलमोस्ट झाल्या होत्या, तर हे छान असं प्रेस करून घेते. साडी तर प्रेस करून घेतली, म्हटलं आता चला लगेचच हे साडी नेसवण्याचं जे काही आपल्याला आहे ना मिशन मोठं, तर ते करूयात. आणि थोडंसं हे जे लाटणं होतं ना ते मला असं लांबीला थोडंसं कमी पडत होतं, त्याच्यामुळे ते व्यवस्थित मिऱ्या वगैरे अशा माझ्या सेट होत नव्हत्या किंवा मला ज्या पद्धतीने थोडंसं छान करायचं आहे तसं होत नव्हतं. पण आता मी बाहेर जाऊन मला अशी थोडी मोठी स्टिकसुद्धा मिळणार नाही हे मला माहीत होतं, कारण की गार्डनमध्ये किती शोधाशोध करा, कुठं तर भेटून जाईल किंवा भेटणारसुद्धा नाही, त्याच्यामुळं आणि इतका वेळ पण नव्हता, म्हणून म्हटलं आहे त्याच गोष्टींमध्ये ना आपण ॲडजस्ट करूयात. तर मग मी ना तसंच काहीसं करत होते, कुठं सेलो टेप तर कुठे ना मी स्टेपलच्या पिनासुद्धा लावल्या होत्या. आणि हे साडी ड्रेप करण्याचं माझं काम सुरू होतं. खाली तर पहिल्यांदा मी एक डब्बा ठेवला होता आणि त्यामध्ये तांदूळ होतं आणि त्यावरती मी जी काय तांब्याची कळशी होती ती ठेवली, त्याला लाटणं असं छान पॅक करून घेतलं होतं. आणि त्यानंतरनं ज्या काय मिऱ्या वगैरे बनवल्या होत्या त्या पाठीमागून घेऊन मध्ये पिनने टक केलं होतं आणि नंतरनं माझं हे साडी नेसवण्याचं स्टार्ट झालं होतं. मी सांगितल्याप्रमाणेच मी कुठे कुठे ना स्टेपल पण यूज केलं आहे आणि कुठे कुठे ना मी सेलो टेप, टू सायडेड सेलो टेपसुद्धा यूज केलेला आहे. जिथं मला ज्या गोष्टी पॉसिबल होतील किंवा जे कम्फर्टेबल वाटेल तर तसं काहीसं केलं होतं. आणि या छान अशा मिऱ्या वगैरे अरेंज करत होती, अजून ब्लाऊज पीस वगैरे सुद्धा अरेंज करायचा होता. आणि मला हाईट कमी वाटत होती, म्हणजे थोडीशी आणखी हाईट असती तर छान वाटलं असतं, पण माझ्याकडं थोडा हाईटचा डब्बा किंवा मग ते आणखीन अरेंज कर करत बसा, त्यापेक्षा मी जे आहे त्यामध्येच व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत होती. आता इथं मी कलश वगैरे ठेवल्यानंतर जे काय थोडं छोटा तांब्या होता त्याच्यामध्ये नारळ वगैरे सुद्धा ठेवला आणि नंतर अक्षदा वगैरे व्हायला आणि मुखवटा ठेवल्यानंतर आठवलं की यार आपण जे काय फ फ्लावर आणि फुलांचे जे काय पत्ते आणले होते ते तर आपलं विसरूनच राहिलं. असं म्हणजे गडबड होत होती तरीसुद्धा जसं मला आठवेल तसं मग मी ते लगेचच तिथे अरेंज करून देत होती, जेणेकरून मग मला पुढचं प्रोसेस केल्यानंतर परत रिपीट म पाठीमागे यावं लागणार नाही असं काहीसं. तर ते म्हणजे काय पानं वगैरे आणले होते ते मी अरेंज केले, हळदी कुंकू वगैरे व्हायला. आणि आता परत हे मुखवटा वगैरे अरेंज करते. ही जी देवी आहे ती कोल्हापूरची महालक्ष्मी, तिचंच मला थोडंसं हुबेहूब होणार नाही मला तर ते माहितीच आहे. तर जेवढं मला पॉसिबल होईल ना तर तेवढं मला पण करण्याचा प्रयत्न करायचा होता. तर हे पत्ती वगैरे ठेवल्यानंतर ना मग मी आता दागिने लावते, तर मला ते आणखीनच अवघड होऊन जात होतं, कारण की मला असं वाटतंय की मुखवटा ठेवल्यानंतर ना मी आधी दागिने घाला म्हणजे ब्लाऊज पीसवरती दागिने ठेवायला पाहिजे होते आणि नंतर जे काय पत्ती वगैरे होतं तर ते ठेवायला पाहिजे होतं. जेव्हा मी आता करते ह्या गोष्टी तर मला आत्ता आठवत आहे की मी हे आधी असं करायला पाहिजे होतं तसं, पण त्यावेळेस त्या काही सुचल्या नाही. आणि हे पदर वगैरे तेथेसुद्धा एक पाठीमागे काठी हवी होती, जेणेकरून ना ते असं ट्रायंगल शेपमध्ये राहिलं असतं. आणि मग मला नंतर देवीला मी खरं गजरा आणायला सकाळी विसरले, म्हणून पुढे हा जुगाड केला आहे की जे काय पानं वगैरे होते तर त्याचंच मी ते अरेंज करत होते, ते पदर वगैरे होतं त्यामध्येच. आणि नाहीतर मग मी दुसरा पण होता एक ऑप्शन की मी कार्डबोर्डवरती तो हा देवीचा जो मुखवटा आहे ना त्या साईजचं करून त्याला चिटकवलं असतं तरीसुद्धा ते छान झालं असतं. पण आता मला कार्डबोर्ड पेपरसुद्धा मिळत नव्हता, त्याच्यामुळं मग मला जसं होईल पॉसिबल तसं मग मी ती पूजा तर मांडून घेतली. रिहूलासुद्धा स्कूलमधनं घेऊन आले आणि नैवेद्यासाठी मी आज खीरच बनवणार होती, तर त्याच खीरीची प्रिपरेशन चालू होती माझी, साबुदाणाची जी खीर बनवतो आपण ती वाली. तर खीर बनवली, नैवेद्यसुद्धा ठेवून घेतला आणि मलासुद्धा खूप भूक लागली होती, म्हणून म्हटलं चला आपणसुद्धा जेवण करूयात. आणि नंतर रिहू आलेला, रिहूचा सुद्धा कोणतीही पूजा वगैरे असेल घरात किंवा काही आपला कार्यक्रम असेल तर आपली खरंच खूप गडबड होऊन जाते आणि त्याच गडबडीत घाई गोंधळात माझंही असं काहीसं होत असतं, म्हणजे प्रत्येक वेळेसच होत असतं. तरी अरेंज करत किंवा रिविशनला पाहत मी ह्या छोट्या मोठ्या गोष्टी करत होती. पहिलेही मी पूजा वगैरे देवीची मांडतच होती, फक्त असंच की सिम्पल होती, जास्त काही साडी वगैरे नाही, जस्ट कलर्स. माझी प पहिला गुरुवार तर कुणालच्या लग्नातच गेला, पण त्यानंतरनं जेव्हा सेकंड गुरुवारी जी पूजा मांडली होती तशी साधी सिम्पलच पूजा असायची. पण थर्ड गुरुवारला थोडीशी मी छान अशी साडी घातली आणि आता महालक्ष्मीची महालक्ष्मी आहे जी कोल्हापूरची, तर तिचीच थोडीशी प्रतिकृती दा सादर करण्याचा प्रयत्न करत होती. आता खीर वगैरे झाली, नैवेद्य वगैरे दाखवून घेते आणि नंतर मलासुद्धा भूक लागलेली म्हणून म्हटलं खीर पहिले तर खाऊन घेऊयात, कारण की मला पण ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं खीर वगैरे खाल्ली. आणि नंतर रिऊलासुद्धा भरवलं थोडंसं, त्याचा फ्रेंड आला होता. आता इतक्यात दोघांचं खेळणं सुरू झालं. चला म्हटलं मग आता संध्याकाळचं जे काही स्वीट बनवायचं होतं तर ते मला गाजरचा हलवा बनवायचा होता, म्हणूनच गाजर वगैरे क्लीन करून घेतले. आणि आता ते इव्हिनिंगला रियानला भूक लागलेली, मग आता काय बनवायचं म्हणून ऑलरेडी रेडीमेड जे काय फ्रेंच फ्राईज आणलेले होते तर तेच फ्रेंच फ्राईज आता त्याला तळून देते देत आहे. आणि ईशानलासुद्धा स्कूलवरून आल्यानंतर तेच देणार होती, कारण की आता दुसरं काय बनवत बसू, कारण की संध्याकाळी स्वयंपाक पण बनवायचा होता. स्वयंपाकात काय बनवायचं, खरं तर आज मला डाळ भातसुद्धा बनवायचा होता, पण ऑलरेडी मी जो काय डब्बा मांडला होता देवीच्या मुखवटा जो जेथे मी बस देवी बसवली तेथे, तर त्यामध्ये सर्व तांदूळ तिथेच राहिलं, त्यामुळं मला काय डाळ भात वगैरे बनवायला जमलं नाही. आणि जे काय साधं सिंपल होतं, मेथीची भाजी, चपाती आणि गाजराचा हलवा हेच आजचा माझा नैवेद्य होता. नैवेद्य वगैरे झाला आणि ज्या काही सुवासनी वगैरे आल्या होत्या त्यांना हळदी कुंकू वगैरे देऊन झालं. आणि त्यानंतर मलासुद्धा त्यांच्या घरीसुद्धा जायचं होतं आणि एका फ्रेंडने जेवण करायलासुद्धा बोलवलं होतं, तर तिच्याकडंसुद्धा जायचं होतं. म्हणूनच घरची पूजा वगैरे आटपली, कहाणी वगैरे वाचली आणि जे कोण हळदी कुंकवाला आले होते त्यांना हळदी कुंकू वगैरे सर्व काही देऊन झालं होतं आणि नैवेद्य वगैरे दाखवून मी माझ्या फ्रेंडकडंसुद्धा जाणार होती. आणि त्यानंतरनं असा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यातला हा लास्ट गुरुवार आहे. तर आज जे काय उद्यापन वगैरे होतं तर ते सर्व झालं.